नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी कच्च्या कैरीपासून कैरी पोळी बनवून दाखवणार आहे. त्यालाच कच्चा आम पापड म्हणतात. आता हे मी स्वच्छ धुवून कुकरला दोन ते तीन शिट्या काढून घेते, मग पुढची रेसिपी करायला घेऊया. हे बघा, मी असे स्वच्छ धुवून कुकरला ना ह्या तीन शिट्या काढून घेतल्या, त्यामुळे हे बघा छान असे फुटले. आता आपण ह्यातला जो गर आहे ना हा काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा, जेणेकरून मला ते वाटायचं आहे ना मिक्सरला, नाही तर मी चाळणीमध्ये पण बारीक केलं असतं, पण मला ते एकदम मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा तऱ्हेने मी हे असं काढून घेणार. व्यवस्थित वाटला जातो ना मग तो. हे बघा छान शिजले. माझं दोन शिट्ट्याच मी करते, पण जरा बोलण्यामध्ये वेळ गेला आणि हे तीन शिट्ट्या झाल्या, त्यामुळे हे सगळं जास्त शिजलं गेलं. तरी पण आता हे वाटलं की छान होणार. तर मी हा सर्व गर अशा प्रकारे काढून घेतो आणि आपल्या इथे सालाला लागलेला असतो ना तो पण काढून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे हा सर्व गर, सर्व कैऱ्यांचा गर मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपण हे साफ करून घ्यायचं सालांचं. आता मी हा सर्व कैऱ्यांचा गर काढून घेते. हे बघा, सर्व कैरीचा गर काढून मी मिक्सरमधून छान असा फिरवून घेतलाय आणि व्यवस्थित असं हे बघा व्यवस्थित असं बारीक करून घेतलाय. आता हा मी कढईमध्येच काढून घेते. हे बघा, हा माझा एक बाऊल जायसारखा हा कैरीचा गर तयार झालाय. आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. आता हे समजा हे मिक्सरच्या भांड्याला राहिलं तर आपण त्यात थोडं पाणी साखर घालून पणासारखं करून पिऊ शकतो, पण ह्यामध्ये ते भांडं धुवून घालायचं नाही. आता हे मी सर्व काढून घेतलं. हे बघा, मी यामध्ये काढून घेतलं. आता त्यामध्ये हे हे एक बाऊल जायसारखं हे गर आहे, त्यामध्ये हे मोठं बाऊल मी साखर घेतली आहे. हे बघा, एवढी साखर मला बस होते. आता मी हे व्यवस्थित एकजीव करून मगच गॅसवरती ठेवणार. तर आपण हे एकजीव करून घेऊया सर्व. बघा किती मुलायम झालं आहे मस्तपैकी. आता हे एकजीव करून घेते.
हे बघा, आता मी हे सर्व एकजीव करून आता हे गॅसवरती ठेवलं आहे. प्रथम थोडा गॅस फास्ट ठेवायचा, जेणेकरून साखर व्यवस्थित विरघळली गेली पाहिजे. आता मी हा गॅस फास्ट ठेवून व्यवस्थित असं ढवळून व्यवस्थित असं शिजू देणार. आपल्याला कच्चा आम पापड करायचा आहे ना, पिकलेल्या आंब्याच्या पापडाला एवढं काय हे होत नाही, पटकन होऊन जातं. किंवा आपण ते कच्चा पल्प पण आपण ते आम पापड करायला घेतो, पण असं साखर घालून केलं ना का जरा छान होतं. आता मी हे सर्व थोडा वेळ ढवळून घेते. हे बघा, साखर आपली सर्व विरघळली. आता आपल्याला हे व्यवस्थित अजून होऊ द्यायचं आहे. हे बघा, यामध्ये मी आता थोडं हे सैंधव मीठ, थोडं साधं मीठ, थोडी वेलची पावडर घालून घेते, जास्त नाही, थोडीशी. आणि हे बघा, आपल्याला काय ह्याचा गोळा करायचा नाही आहे, ताटावर पसरेल यानुसारच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे मी व्यवस्थित ढवळून घेतलं आणि आपल्याला कच्चा आम पापड दिसला पाहिजे ना, नाहीतर आपण ह्याच्यामध्ये मी मँगो कलर पण घातला असता, पण आपल्याला कच्चा आम पापड दिसला पाहिजे म्हणून मी थोडासा ग्रीन कलर घालून घेते. फ्रूट कलर आहे तो, थोडासा यामध्ये घालून आपण ढवळून घेऊया. हे बघा, थोडा मग कच्चा आम पापडसारखा जरा दिसणार, मग आपल्याला कळणार, नाहीतर का पिक पक्का आम पापड कच्चा आम पापड जर एकत्र असले का थोडं मग वांदे होणार ना, त्यामुळे हे मी हिरवा कलर फ्रूट्स कलर घालून घेतला आहे. आता हे व्यवस्थित आपण अजून थोडा वेळ शिजू देऊया. आता हे बघा, आपल्याला ताटावर घालण्यासाठी व्यवस्थित आहे का ते बघायसाठी मी काय करते, असं हे थोडं घालून घेते. हे बघा, आणि हे फटकन खाली येत नाही ना, म्हणजे आता हे तयार झालं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून थोडंसं हे करून द्यायचं, जास्त वेळ थंड होऊ द्यायचं नाही, थोडं थंड होऊ द्यायचं. आणि मग ताटावरला तूप लावायचं. तेल लावलं तर जरा खवट वास मारतो, त्यामुळे तूप किंवा वनस्पती लावून हे आपण घालून घ्यायचं. हे बघा, आता असं आपण हे ताटावर घालून घेऊया. आणि टेस्ट एवढी सुंदर झाली आहे ना, मस्त, जरा चव तर बघायला लागतेच ना, त्यामुळे छान अशी टेस्ट आली आहे. आता मी हे ताटावर घालून घेते. हे बघा, ताटाला मी तूप लावून घेतलं आहे. आता मी ह्यामध्ये घालून घेते.
व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. आपल्याला किती जाड बारीक पातळ हवं त्याप्रमाणे हे घालून घ्यायचं. हे बघा असं ताटावर घालून घेतलं. आता मी बाकीच्या ताटावर किती ताटं होतात ते प्रकारे घालून घेते. हे बघा असं तूप लावल्यामुळे ते व्यवस्थित असं सरकलं जातं. आपल्याला व्यव परत हे असं काय करायची गरज लागत नाही. छान असं घालून घ्यायचं. हे बघा असे मी हे तीन प्रकारे ताटामध्ये घालून घेतलं आहे. ह्यामध्ये मी थोडं जाडच घालून घेतलं आहे, त्याच्याकरून ती मला अशी छोटी चॉकलेटसारखी वडी असते तसं हवं आहे, त्यामुळे थोडं जाड घालून घेतलं आहे. आजच्या दिवस मी हे घरामध्ये सुकत ठेवते आणि मग उद्या मी उन्हामध्ये हे सुकत ठेवणार. हे आजच्या दिवस पंख्याखाली सुकून घ्यायचं. हे बघा घरात सुकवताना तुम्ही लादीवर ठेवलात की कुठे आणखीन टेबलावर ठेवलात तर असं आहे ना, ताटामध्ये पाणी, डिशमध्ये पाणी ठेवून असं ठेवून द्यायचं ताट, जेणेकरून बारीक मुंग्या कीटक बिटक ह्यामध्ये जाऊ नये म्हणून. आता अशा प्रकारे मी आजच्या दिवस घरात सुकवून मग नंतर उन्हात सुकवून मग तुम्हाला दाखवीन. हे बघा मंडळी, एक दिवस मी घरात आणि एक दिवस उन्हामध्ये सुकवलं. मी जास्त असं कडक करत नाही आहे. जास्त कडक करायचं झालं तर आपल्याला दोन ते तीन दिवस उन्हामध्ये ठेवलं ते चालतं. हे बघा अशा प्रकारे मी हे असं सुकवून घेते. आता हे आपल्याला कापा कापून ठेवायचे तर आपण कापून ठेवू शकतो आणि जर कडक केले ना तर आपण घडी करून पण व्यवस्थित ठेवू शकतो. पण मला आता ह्याचे तुकडे करून कापून ठेवायचे आहेत, तर मी आता ते कापून घेते. तर हे बघा हे मी जरा जाड घातलेलं ना, ते बघा किती मस्त असं जाड आलं, एकदम आपलं जेली टाईप मस्त झालं. तर आपण हे व्यव-, आपल्याला हवं त्या आकारामध्ये आपण कापून घ्यायचं. कापून घेऊन छोटे छोटे तुकडे ठेवले ना का खायला ते बरे मिळतात. हे बघा अशा प्रकारे मी आता हे कापून घेते. हे बघा अशा प्रकारे आपण ह्या वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला डब्यात ठेवून व्यवस्थित खाता येतात. हे बघा किती मस्त असं जाड केलं तर किती छान असं दिसतं, वडी पडते बघा. आणि अशी छोटी छोटी वडी खायला पण छान वाटणार. आता मी हे सर्व काढून घेते आणि दाखवते तुम्हाला.
हे बघा, अशा प्रकारे काढून हे असं आपण डब्यामध्ये ठेवून आपल्याला हवं तेव्हा काढून एक एक वडी आपण खाऊ शकतो. मोठ्या वड्या काढल्या तर एवढं हे नाही, एकदम चविष्ट होतं. संदेव मीठ घातल्यामुळे छान अशी चव येते चॉकलेटसारखी. आता हे मी सर्व वड्या काढून घेते. हे बघा, असं सर्व आपण बारीक बारीक पीसेस सर्व करून घेतले. आपण असं हे साठा असतं त्याचं ना असं कापून रोल पण बनवून ठेवू शकतो. हे बघा, अशा प्रकारे मी दाखवते. तर असं कापून घ्यायचं. हे बघा, हे असे रोल करून पण आपण डब्यामध्ये भरून ठेवू शकतो, जेणेकरून ते एकामेकाला चिकटणार नाही आणि आपल्याला व्यवस्थित असं खायला मिळणार. हे बघा, अशा प्रकारे हे रोल करून ठेवायचे. हे बघा, ह्याला तुम्ही कच्चा आम पापड म्हणा किंवा कैरीचा साठा म्हणू पण शकता. अशा प्रकारे हे सर्व बनवून ठेवून द्यायचे आणि आपल्याला ते पाहिजे तेव्हा असं खायला मिळतात. आपण ह्यामध्ये ऑरेंज कलर टाकला तर हे आम पापड पण होतात, आंब्यासारखे दिसतात. जसे मँगो कलर टाकला तर. हे बघा, अशा मी आता हे करून घेते. हे बघा मंडळी, अशा तऱ्हेने आपण कच्चा आम पापड किंवा कच्च्या कैरीचा साठा बनवून ठेवू शकतो. कच्च्या कैऱ्या पडलेल्या जरी असल्या त्या फुकट न घालवता अशा प्रकारे आपण हे कच्चा आम पापड बनवू शकतो. हे बघा, असं मग हे पीसेस आपल्याला व्यवस्थित डब्यात ठेवून एक एक आपल्याला पाहिजे तेव्हा खाता येते. अशा प्रकारे आपण बनवून बघा. बघा, छान असं आपले कच्च्या कैरीचा साठा म्हणा किंवा कच्चा आम पापड म्हणा, हे आपलं असं छान असं तयार झालेलं आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.